एवढं पिल का पोरग दुधू?
पोरांना द्यायचं.
मग कुणाला द्यायचंय? कुणाला?
तुम्हाला.
मी पितो का दूध? आणि एवढी माझी सेवा का बसून करायला लागले? कृष्णा, शाळा किती वाजता आहे बाबू?
एक वाजता.
एक एक वाजता शाळा. अरे एक वाजता सुटते शाळा.
पप्पा पप्पाच टायमिंग
शाळा भरती किती वाजता?
चार वाजता.
या त्याच्या मायला सा काय तू ढगात गोळ्या हाणायला लागला. टायमिंग कळतं का? तुझी शाळा भरती आठ चाळीसला. कितीला?
अठ्ठ्याऐंशी.
आठ चाळीसला सुटती कितीला?
एक वाजता.
एक वाजता. आ एक नंबर माणूस आहे तू. मिस कोणची आहे तुला? मिसचं नाव काय?
आणि शेवीस.
आलिशा मिस आणि कविता मिस आहेत का दोन्ही पण?
हा. हाय.
शिकवतात का चांगलं? काय शिकवतात? काय शिकवतात? येतं का तुला? म्हणून दाखव बरं काहीतरी.
नाही.
पोयम म्हणून दाखव की.
हा.
पोयम शिकवतात का? पोयम म्हणजे काय?
नाही.
पोयम
नाही नाही.
माहित नाही. कविता?
हं.
कविता कविता मिस नाही, कविता शिकवतात का?
नाही.
हे नाही नाही करते, सगळे शिकवतात.
गाणे बिणे शिकवतात का? नाचाय शिकवतात का? आणि काय कशाला भात खायला जातो का?
भात कुठं म्हणतात?
ते काय आता बघ की मेकअप फेकअप करून त्याला आता बरोबर
कशाला जातो कशाला तू? हा, शाळेत कशाला जातो?
डबा खायला.
ए, ह्याला त्या शाळेत ना काढून टाक, पोरग शिकत नाही. हा
ते तुमच्या पुढं नाटकी करते.
हा
जत्रा तिकडं सोडू त्याला.
येतात त्याला.
ह्याला हा जत्रेत फुगं घ्यायला जायचं का?
नाही.
हा फुगं घ्यायला नको? स्विमिंग पूलला, जंगलात, वॉटर पार्क, फिरायला,
आहे सगळं आहे.
ई.
गाडी पाहिजेत का नवीन, कपडे, आईस्क्रीम, पिझ्झा?
ई. कपी आहे ना.
पिझ्झा खायचा का?
नाही.
काय ज्यूस प्यायचा का?
नाही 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 नाही.
पाणीपुरी, मॉलला मॉलला जायचा फिरायला? कुठंच नको. शाळेत जायचं का?
हा.
बरं बरं, शाळेत तरी होय म्हणलं. हं? नाहीतर तुला आज सपकावलाच असता. हॉटेलला काय लागून घेतले तो?
पप्पी घेतली कोणाच तरी.
कोणाची पप्पी घेतली?
धडका धडकी झाली.
आ आ
धडका धडकी झाली.
तसं का करतो मेंगाळल्यावानी होय?
ए, चांगला लावतो.
आ अरे चंपू दिसतोय का तोय? चंपू दिसतोय, तसं नको करू, असंच राहू दे.
शंभूला का शाळेत जायचं?
कृष्णा,
हा.
चमन नाही दिसत.
अरे कसं र तुझं असं मानल्यावर कसं व्हायचं तुझा? शाळेतलं तुला काहीच येत नाही. हं? जाऊ दे, माझ्या संग चल शूटिंगला येतो का?
नाही.
काहीच नको.
काय?
शाळेत जायचं ना?
हा.
कशाला जायचं शाळेत? कशाला जातो खरं सांग शाळेत?
नाही.
हा काय शिकत नाही मला जातो कशाला तू?
का बंद कर? का तुझी इज्जत जायला लागली होय का?
गेला गेला गेला
आता कसं होतं, इज्जत जायला लागली की कॅमेरा बंद करा.
गेला
ए नीट बस, मांडी घाल.
आतनं चडी का घालीत नाही तू? हा तू चडी का घालीत चडी का घालीत नाही आतनं?
गेला बंद करा.
ते ह्याला दोन दोन चड्या आणल्या, ते आतनं का घालत नाही हंड्रेड?
पिऊलाच वापरते मी तर, ती घालत नाही म्हणून
होय का?
बंद कर
पिऊलाच वापरते.
हा केलं बंद, जा खा जा.
बंद कर.
हा करतो जा.
नाही केलं.
अरे करतो ना. मग एवढं इज्जत जायचं ब्या वाटतं तर मग काम धंदा अभ्यास पाणी करावं ना.
केलं केलं.
याड रताळ निवळ डोक्यात बाद आहे, काय आकलीचा तपास नाही ह्या कृष्णाचा. बघ की कृष्णाला म्हणतोय तू नको बघ माझ्याकडं. होय रे? अरे केलं की बाबा खा, परत उशीर करते शाळेत जायला. दे त्याला पाणी, मिनरल वॉटर देऊ का?
बाई पोरग कसलं
न्यांग न्यांग तसलं कर नको. हंड्रेड घाल की जरा आतमध्ये पोऱ्या. पूजा त्याला दम टाकून करायला लावा जा ग पूजा.
मलाच हे काय ऐकत नाही माझं, मलाच हाणतंय माघारी,
तुलाच काय करते?
माघारी हाणतंय.
तुला एकटीला होतच नाही ना काहीच? हा काम होत नाहीत ना पूजा तुला एकटीला?
अहो झाली की काम.
नाही नाही तसं असलं तर सांग, काम परत करण्यासाठी अजून एक आपण बाय आणू का?
नको
बाय आणू म्हणलं, बायको नाही म्हणलं. बघ ते असं.
तुझ्याला तर उपटन.
अगं बाय म्हणतोय तुला, बाय कामाला ठेव. हा
नको बाई, माझी मी करते ना.
का मग वैतागल्यासारखं का करते? तिकडं पोरगी रडती, इकडं चा
अहो तिचं दुखतोय ना त्याच्यामुळे म्हणलं तुम्ही हाय तुम्ही घ्यायचा.
ह्या पोराची शाळा असते सकाळी आठ चाळीसला आणि आताच इथं आठ चाळीस झाले तर,
त्याचं झालंय डबा बाटली भरून ठेवली डॉक्टर.
आणि घरीच आहे डबा बाटली. अगं त्याला शाळेत पाहिजे आठ चाळीसला. तो ह्यो कधी प्रार्थनेला सकाळच्या पोचत असेल, हजर होत असेल, मला नाही वाटत बुवा. हा होय रे कृष्णा, काय सकाळ सकाळ गेल्यावर डायरेक्ट वर्गात जातो का तुमचे?
प्रार्थना विचारा त्याला, राष्ट्रगीत विचारा पहिले.
राष्ट्रगीत येतं का? म्हण बरं थोडं, मग जेवढं येतं तेवढं म्हण.
जनगण.
जनगण हा म्हण की, म्हण की जनगण, जेवढं येते तेवढं, जेवढं येते तेवढं.
बरं खाऊ द्या त्याला, खाऊ द्या. ओ खाऊ दे, जायचंय शाळेत.
बरं हा दो दोन शब्द म्हण, जेवढं येते तेवढं म्हण.
का
का म्हणजे काय? या त्याच्या मायला हे कसलं पोरग आहे ग, तोंडाला लागून घेते काय?
त्याला नवीन वस्तू आणल्या, कुठं आणली?
गन पावडर केला का फक्त तेल चपकून आला?
चार.
तेल लावलं का फक्त?
पावडर लावला.
पावडर नाही लावली?
अहो ऐकतच नाही पोरग.
हा कसं ऐकत नाही तू? व्यवस्थित लक्ष देऊन त्याला पुढं मांडीवर घेऊन हे केलं तर. आमच्या काळात आमच्या आम्हाला पुढं घेऊन तेल लावून लगेच चपकून टाकायचे.
पिवडी होय, पिवडी त्याला येऊ देतच नाही जवळ, पिवडी मारती त्याला.
होय. आणि रोज गोड गोड खाऊ नको, एक दुःख होत्यात तुला, बघितलं का? हा एक दुःख कसे झाल्यात दुःख.
लय याड्यावानी करू तुला का कृष्णा तू? तुझं अवघडच आहे तुला. मम्मी हे आपलं मम्मीच खवाळती या. मम्मी हानता आणते काय की ए मम्मी.
काय तुम्ही बोलताय, काय तुमचं तुम्हाला काय आता
काय
काय नाही.
पांढरी झार चपाती केली आहे.
तेल लावायचे.
बर.
आता तुम्ही गेला म्हणजे आता संध्याकाळीच येत आहे.
अग कुठं जाणार आहे? जायचंय जिंतीला आज आणि कुठं जायचंय ग? दिवसभर माया संग तुझ्या संगच मी आहे, माया संग तू आहे. ए पोऱ्या उरक नाही लवकर खाना.
हा
काय
लवकर घरी तर मग कुठं आहे तो?
काय काम धंद बघू का नको का चोवीस तास तुझ्या मांडीवर येऊन बसू?
यो मी कुठं म्हणते असलं.
आ नाही बाहेर गेलं की तुझा तासा तासाला फोन असतो, चार चार फोन.
एक तरी उचलता का?
पण कारतच कशाला असते तू फोन डिस्टर्ब करा केलं की कुठे आणि कधी यायचा?
अहो
काय घरी येऊन मी काय घरी येऊन काय करू सांग?
खायला प्यायला काय करायचं काय नाही विचारायला का का?
हम्म, जसं काय आता तू मला म्हणेल ती करून खाय, मला इथं क- करून खाल.
हा काय
आता अं, पालक पनीर येतो का?
<laughs> पालक आणा, पनीर आणा, शिजवून करू आपण त्याला.
हां हं, दोन्ही शिजवायचं आणि वाढायचं तेल तिखट मीठ टाकून ना, ह्याला पालक पनीर म्हणतात. हा मशरूम येतो का? मशरूमची भाजी मशरूम माहिती आहे काय? नाही माहिती? खोया पनीर
तुम्हाला हॉटेलची सवय लागली, घरचं गोड लागत नाही तुम्हाला.
तुला येतच नाही बनवायला. हॉटेलाचं काय नाव ठेवते हॉटेलाला? येऊन जाऊन भाकरी थापायच्या, अं, भाकरी थापायच्या आणि चपात्या करायच्या आणि वांगीन बटाटे जन्मालाच पुजले.
माझ्या बाप जन्मी कधी बनवलं नाही. माझ्या बाप जन्मी मी केलं नाही.
हम्म, आता कराय भेटते सगळं तर करत नाही, मोकार पसारते म्हैस पसारल्याने बेडवर ते.
हा हो
काय कृष्णा मम्मी झोपते का नाही? दोघं अर्धान बिंडोक.
तुम्ही तर शान आहे.
हा म्हणून तर टिकले सगळं घरदार, नाहीतर लय लवकर बिकायला लागलो असतो.